12वी सायन्स नंतर पुढे काय? फार्मसीमध्ये फक्त 2 वर्षात बनवा भक्कम करिअर. कैलासवासी सुमन ढेकणे कॉलेज ऑफ फार्मसी, सातारा. 1986 पासून गुणवत्तेचं आणि विश्वासाचं नाव. राजवाड्याजवळ अनंत इंग्लिश स्कूल शेजारी, सातारा. सरकार मान्य अभ्यासक्रम, फी सवलत आणि मुलींना पूर्ण फी माफ. आणि हो, नोकरीची खात्रीही आमच्याकडेच. संपर्क करा 9881647985 आणि 9890618176. कैलासवासी सुमन ढेकणे कॉलेज ऑफ फार्मसी, तुमच्या यशाची पहिली पायरी. 12वी सायन्स नंतर पुढे काय? फार्मसीमध्ये फक्त 2 वर्षात बनवा भक्कम करिअर. कैलासवासी सुमन ढेकणे कॉलेज ऑफ फार्मसी, सातारा. 1986 पासून गुणवत्तेचं आणि विश्वासाचं नाव. राजवाड्याजवळ अनंत इंग्लिश स्कूल शेजारी, सातारा. सरकार मान्य अभ्यासक्रम, फी सवलत आणि मुलींना पूर्ण फी माफ. आणि हो, नोकरीची खात्रीही आमच्याकडेच. संपर्क करा 9881647985 आणि 9890618176. कैलासवासी सुमन ढेकणे कॉलेज ऑफ फार्मसी, तुमच्या यशाची पहिली पायरी.